नमस्कार मित्रांनो, तर लाडकी बहीण योजनेबद्दल एक महत्त्वाची बातमी आहे तर सर्व महिलांकरिता. तर ladki bahin yojana चे जर पैसे तुम्हाला जमा जर झालेले नसेल पण तुमचा फॉर्म अप्रूव्हल झालेला आहे, तुमच्या बँकला आधारसुद्धा लिंक आहे, पण पैसे अधिकही जमा झालेले नाही, त्यानंतर तुम्हाला कोणत्या तारखेला व कधी पैसे याचे जमा होतील, उर्वरित जे काही महिलांचे पैसे आहे ते या तारखेला जमा होणार आहे ते तारीखसुद्धा सांगणार आहे. त्यानंतर हे काम करा, त्यानंतर एका दिवसाच्या तुमच्या बँक खात्यात शंभर टक्के याचे जे काही पैसे आहेत ते जमा होतील. तर या संदर्भात आजच्या लाडकी बहीण योजनेबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा.
तर सर्वात पहिले तुम्हाला लाडकी बहीणच्या पोर्टलवरती यायचं आहे. तर आता हे जे साईड आहे इथं अपडेट झालेले आहेत. तर ज्या महिलांचे फॉर्म अधिक राहिलेले आहेत तर त्यांनी कशा प्रकारे तुम्ही तुमचा फॉर्म भरायचा आहे ते सुद्धा व्हिडिओच्या शेवट शेवटला पाहणारच आहे. सर्वात पहिले याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर ज्या महिलांना अधिक याचे जे काही पैसे आहेत ते जर जमा झालेले नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर आता जे काही नवीन इथं अटी आणि पात्रता अपात्रता अर्जाची प्रक्रिया इथं आलेली आहे, तर ते कशा प्रकारे करायची यावरती सविस्तर माहिती तुम्ही इथून चेक करून घ्या. त्यानंतर इथं तुम्हाला जे काही योजनेची माहिती बघायला मिळेल, आवश्यक कागदपत्रे आता नवीन जे काही अपडेटनुसार तुम्हाला कोणते लागणार आहे ते तुम्हाला ते दिसेल. त्यानंतर लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं बरेच जणांचे कमेंट्स आले होते की इथं काय पासवर्ड काय टाकायचं आहे, तर इथं नंतर तुम्हाला मोबाईल नंबर, तर तुम्ही जे काही फॉर्म भरता वेळेस ज्यांनी पोर्टलवरून फॉर्म भरलेले आहेत तर त्यांचा युजर नेम म्हणजे त्यांचा मोबाईल नंबर आहे. त्यानंतर पासवर्ड म्हणजे तुम्ही जर फॉर एक्झाम्पल पाच ॲट the rate एक दोन तीन चार टाकलेला असेल किंवा तुमचं जे काही नाव असेल ते टाकलेलं असेल, ते जर तुमच्या लक्षात नसेल तर इथं तुम्हाला खाली एक ऑप्शन दिसेल फॉरगेट पासवर्ड, या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर आणि कॅप्चर टाकून ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. ते ओ टी पी टाकल्यानंतर तुम्ही जे आहे तुम्ही तुमचा नवीन पासवर्ड तिथं टाकू शकता. त्यानंतर पासवर्ड टाकल्यानंतर इथून तुम्ही फॉरगेट पासवर्डसुद्धा करू शकता. तर मी माझा मोबाईल नंबर तर मी ज्या कोणाकोणाचे फॉर्म भरलेला आहे तिथं शो करेल. त्यानंतर कोणाचा रिजेक्ट झालेला कोणत्या कारणामुळे झाला ते सुद्धा पाहणार आहे. तर मी इथं जे आहे एखादं जे काही मोबाईल नंबर आणि मी माझा पासवर्ड आणि कॅप्चर टाकून इथून लॉग इन करणार आहे. तर इथून तुम्ही कॅप्चरसुद्धा रिफ्रेश करू शकता. तरी या संदर्भात जर काही अडचणी असतील व सर्व जर तुमचं ओके दिसत असेल तर त्याचे पैसे कोणत्या तारखेला जमा होईल ते सुद्धा सांगणार आहे. तर आपण I D आणि पासवर्ड टाकलेला आहे. लॉग इन या ऑप्शनवरती आपण क्लिक करणार आहे. लॉग इन ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपण डायरेक्टली या पोर्टलमध्ये लॉग इन झालेलो आहोत. आता तर ज्या महिलांचे मी फॉर्म भरलेले आहे ते तुम्हाला इथे शो करेल. तर कोणाचा फॉर्म जर इन रिन्युअल म्हणजे रिजेक्ट झालेला असेल तर ते कोणत्या कारणामुळे झाला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर अप्लिकेशन्स यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं तुम्ही बघू शकता जे काही फॉर्म इथं माझे अप्रुव्हल टोटल फॉर्म अप्रुव्हल झालेले आहे व या सर्व महिलांचे पैसे आलेले आहेत. तर यांनी कोणते कामं केलेले आहेत त्यामुळे यांचे जे काही पैसे आहेत तिथं जमा झालेले आहेत. त्यानंतर इथं जे आहे आता आपण कशा प्रकारे पाहायचं आहे. त्यानंतर एखाद्या डेमोसाठी आपण एखाद्या इथं एक ऑप्शन दिसेल यावरती ज्या क्लिक करायचं आहे.
क्लिक केल्यानंतर याचे जे काही संपूर्ण डिटेल्स आहेत तिथं शो करेल. जे काही इन्स्टॉलमेंट इथं ज्यांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे तर सर्व तुम्हाला इथं शो करेल. तर अशा प्रकारे तुम्ही चेक करून घ्या की तुमचा जो काही फॉर्म आहे ती अप्रूव्हल झाला की रिजेक्ट झाला. रिजेक्ट जर झालेला असेल तर तुम्हाला आता अंगणवाडी सेविकेकडे तुम्ही तुमचे डॉक्युमेंट्स जे आहे नेऊन द्यायचं आहे. त्यामध्ये तुमचं जे काही आता तुम्हाला जे काही बेसिक डॉक्युमेंट्स इथं लागणार आहेत तर ते कोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला नेऊन द्यायचे आहेत, तर त्यामध्ये तुमचं आधार कार्ड, बँकेचं पासबुक, ladki bahin yojana चा फॉर्म, फॉर्मची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर तुम्हाला जे काही प्रूफ म्हणून जे आहे तुमचं ज्याकडे राशन कार्ड नसेल तर तुम्ही उत्पन्नाचा दाखला एका दिवसामध्ये निघतो ते काढून द्यायचा आहे. ते जर नसेल तर तुम्हाला राशन कार्ड द्यायचं आहे. टी सी टी सी जर नसेल तुमच्याला जे काही पंधरा वर्ष जुनाचं वोटर कार्ड, मतदान कार्ड काहीही चालेल त्यासाठी, तर ते तुम्हाला तिथं अंगणवाडी सेविकेकडे नेऊन द्यायचं आहे. तर ज्या महिलांनी जे फॉर्म रिजेक्ट झालेले आहे किंवा एडिटसाठी आज जर आलेले असेल तर ज्यांनी नारी शक्ती दूतच्या ॲपद्वारे फॉर्म भरलेले आहेत तर अशांनी नारी शक्ती दूत ॲप ओपन करून त्यामधून तुम्ही तुमचा फॉर्म रिसबमिट करायचा आहे. म्हणजे पुन्हा तिथं आलेलं असेल तुम्हाला एडिटचं ऑप्शन, एडिटवरती क्लिक करून तुम्ही तुमची बेसिक माहिती चेक करून घ्या काही व्यवस्थित आहे की नाही. त्यानंतर पुन्हा सबमिट करा तर तुमचा जो काही फॉर्म आहे ते चोवीस तासाच्या आत अप्रूव्हल होईल. त्यानंतर इथं यू डी I तुम्हाला टाकायचं आहे. तर यामधून आता भरपूर महिलांचे जे काही बँक पासबुकला आधार लिंक आहे म्हणतात, पण त्यांच्या बँक पासबुकला बँक ॲक्टिव्ह नाही आहे. तर त्यांचे आता भरपूर महिलांचे सुद्धा कमेंट्स आलेले आहे की आमची बँकसुद्धा ॲक्टिव्ह आहे, तिथे ते स्टेट बँक दाखवत आहे, सेंट्रल बँक दाखवत आहे, पोस्ट बँक दाखवत आहे, तरीसुद्धा यांचे पैसे आलेले नाही. तर त्याबद्दलसुद्धा माहिती पाहणार आहे. तर सर्वात पहिले तुम्हाला welcome येथे तुम्हाला आधारच्या साईटवरती आल्यानंतर यावरती जे तुम्हाला क्लिक करायचं आहे तर इथं थोडा टायमिंगसुद्धा लागू शकतो. क्लिक केल्यानंतर तुम्हाला welcome to my आधार असं दाखवेल. तर इथं तुम्हाला यायचं आहे तर लॉग इनच्या ऑप्शनवरती तुम्हाला यायचं आहे किंवा तुम्ही ज्या इथून जे आहे बँक सेंडिंग स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करूनसुद्धा याच जागेवरती याल किंवा तुम्ही लॉग इनसुद्धा करू शकता. तर आता ज्या कोणाचं तुम्हाला चेक करायचं आहे की त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील तर अशा महिलांचा तुम्हाला आधार नंबर इथं टाकायचा आहे. त्यानंतर इथं तुम्हाला आधार नंबर टाकल्यानंतर इथं कॅप्चा दिसेल. कॅप्चा तुम्ही इथून रिफ्रेशसुद्धा करू शकता. जर कॅप्चा तुम्हाला ओळखू येत नसेल तर तुम्ही इथून हवा असलेला कॅप्चा तुम्ही ज्या इथून रिफ्रेश करून पुन्हा कॅप्चा घेऊ शकता. तर मी माझा आधार नंबर टाकणार आहे. तर इथं त्यानंतर log in with O T P ऑप्शनवरती click करणार आहे. त्यानंतर आपण आता log in with O T P या ऑप्शन ओ टी पीवरती क्लिक केलेला आहे. ओ टी पीवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या आधारला जे काही मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती एक ओ टी पी येईल. तर ओ टी पी जर आलेला नाही तर तुम्ही इथून रिसेंट ओ टी पी एका मिनिटाचा जो काही टायमिंग आहे कालावधी मिळतो त्या कालावधीमध्ये जर ओ टी पी आलेला नाही तर तुम्हाला रिसेंट ओ टी पीचं ऑप्शन दिसेल, त्यावरती टाकायचं आहे आणि क्लिक करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता ओ टी पी गेलेला आहे, तर इथं टायमिंगसुद्धा आलेले आहेत. त्यानंतर जर तरी ओ टी पी येत नसेल तर तुमचा मोबाईल बंद स्विच ऑफ करून उघडायचा आहे किंवा एरोप्लेन मोडला टाकून काढला तरी चालेल. त्यानंतर ओ टी पी आपण डायरेक्टली कॉपी आणि पेस्ट इथं केलेलं आहे.
लॉग इन या ऑप्शनवरती आपण क्लिक करणार आहे. लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर ज्या कोणाचं तुम्ही चेक करा तर त्यांचा फोटो इथं तुम्हाला दिसेल. तर प्रायव्हसीसाठी मी थोडी इथं ब्लर केलेली आहे. त्यानंतर इथं तुम जर तुमचं स्टेटस दिसत नसेल ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर इथं बँक सेंडिंग स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं त्यांची जे काही बँक ॲक्टिव्ह आहे ते तुम्हाला इथं दिसेल. तर भरपूर महिलांच्या बँक पासबुक बँक पासबुक इथं इनॲक्टिव्ह आहे, त्यामुळे त्यांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळालेले नाही. तर तुम्ही लवकरात लवकर इंडियन पोस्ट बँकेचे खाते उघडून घ्या किंवा त्यांना डी बी टी लिंक करायला सांगा. तर डी बी टी लिंक केल्यानंतर त्यांचे जे काही पैसे आहेत ते त्यांच्या खात्यात चोवीस तासाच्या आत जमा होतील किंवा तुम्ही एअरटेल पेमेंट बँकचं खातंसुद्धा उघडू शकता. तर एअरटेल पेमेंट बँकचं खातं उघडल्यानंतर चोवीस घंट्याच्या आत तुमचं जे काही डी बी टी आहे ते डायरेक्टली लिंक होऊन जाईल. तर डी बी टीच्या माध्यमातूनच लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होणार आहेत. तर तुम्ही तो बघू शकता एअरटेल पेमेंट बँकला याचं जे काही लिंक आहे तर यांचे जे काही पैसे आहेत ते आता एअरटेल पेमेंट बँकमध्येच यांचे जे काही पैसे आहेत तिथं जमा होणार आहेत. तर भर कोणत्याही योजनेचे जर पैसे आले तर ते जे जर डी बी टीच्या माध्यमातून जमा होत असेल तर त्यांचे जे काही पैसे आहेत ते याच खात्यामध्ये जमा होतील. तर त्यांनी जे एअरटेल पेमेंट बँकचं खातं उघडलं तर त्यांच्यामध्ये डी बी टी लिंक झाल्यानंतर चोवीस तासाच्या त्यांच्या बँक खात्यात पैसे जमा झालेले आहे. तरीसुद्धा तुम्हाला काही अडचण जात असेल, त्यानंतर आता भरपूर महिलांचे कमेंट्स आले की आमचे ॲक्टिव्ह आहे, फॉर्मसुद्धा अप्रूव्ह झालेले आहे. तर उद्यापासून सर्व महिलांच्या बँक खात्यात जे काही उर्वरित राहिलेले महिला आहे तर अशा सर्व महिलांच्या बँक खात्यात उद्यापासून जे काही लाडकी बहीण योजनेचे साडेचार हजार रुपये आहे ते एकदाच जमा होणार आहेत. तर ज्या महिलांना पहिला टप्पा दुसरा म्हणजे एकदाच तीन हजार रुपये मिळालेले होते तर अशा सर्व महिलांच्या बँक खात्यात दीड हजार रुपयाची रक्कमसुद्धा जमा झालेली आहे. त्यानंतर लाईव्ह प्रूफसुद्धा तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. त्या पाठोपाठच आता उर्वरित जे काही महिला राहिलेल्या आहेत तर अशा सर्व महिलांच्या बँक खात्यात उद्यापासून जे काही लाडकी बहीण योजनेचे साडेचार हजार रुपये डी बी टीच्या माध्यमातून जमा करण्यात येणार आहे. तरी घाबरण्याचं काही कारण नाही. तुमचा जर फॉर्म सर्व ओके असेल तर तुम्हाला उद्यापासून जे काही लाडकी बहीण योजनेचे तुमच्या बँक खात्यात पैसे डायरेक्ट जमा करण्यात येणार आहे. तर या संदर्भात जर तुम्हाला काही अडचणी असतील, अधिक काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.